नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
सन्मान होतोय. बाईची बसली शाल.
तुमच्या सोबत राहील, याच्या पुढे राहील. मी तुमचा मित्र.
झोकून दिलं कधी माघार घेतली नाही. भाग्यवान आहे त्यांच्या पोटी असे पैलवान जन्माला आले. सरपंच साहेब, प्रथम नागरिक म्हणून त्यांना धन्यवाद साहेब यांचा सन्मान होतो. सामाजिक कार्यकर्ते नवतरुण दोन वर्ष दोन वर्षे संघ हनुमान बोले अकादमी बांदा. पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला. चला मित्रांनो, पुकार दिलेला आहे, विना विलंब चला. तुफानातील दिवे मैदानावर आता उपस्थित होते. महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र. या ठिकाणी खरोखर दानशूर व्यक्तिमत्व तर पुन्हा या ठिकाणी घेऊन बोलतोय ग्राउंड नंबर एक. सर्व मान्यवरांचं सन्माननीय आदरणीय पिंटा शेठ गायकवाड या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहे. धडाकेबाज टीम वर्क आपल्याला बघायचं असेल तर हनुमान पाटील साहेबांना आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करणार आहात. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सन्माननीय आदरणीय दत्ता कांबळे साहेबांचा. तर भल्या भल्यांच्या काळजाचा फडका मोडतो, भल्या भल्यांच्या काळजाचा फडका मोडतो, जेव्हा जंगलाचा राजा डरकाली पडतो. असते जनता त्याच्याच पाठीशी, जो विजयाचा झेंडा हातात घेतो, विजयाचा झेंडा हातात घेतो. असे सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व दत्ता कांबळे साहेबांचा फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये सन्मान होतोय. बाईची बसली शाल, प्रेमाच्या मध्ये पुष्पगुच्छ आणि महाराजांची प्रतिमा भेट देऊन सन्मानित केलं जातो.
सर्वप्रथम मी सर्व खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे पण यंदा तिसरं वर्ष जय मल्हार अंतोरे कबड्डीच्या स्पर्धा भरवल्या. मला अपेक्षा नव्हती, मला त्यांनी मंडळाचा आधार त्यांनी असं नाव पुकारलं आणि मी सर्व मंडळाच्या खेळाडूंना म्हणजे जे कबड्डी खेळतात त्यांच्या मनापासून ऋणी आहे. तुम्ही मला मनापासून असं प्रेम दिलं. माझी मला ही संकल्पना नव्हती की तुम्ही माझ्या हातात कराल. मी तुमच्या सर्वांचं अक्षय, रोहित यांची नावं घेत नाही, अजित, प्रवीण, मी तुमचा मनापासून ऋणी आहे. असंच माझं प्रेम ठेवा. तुमचं प्रेम हीच माझी ताकद आहे आणि मी तुमच्या पाठी सदैव आहे. सुखा दुःखा आनंदात नेहमी पाठीशी असेल. हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि दत्ता कांबळे डीके जो शब्द देतो तो पूर्ण करतो. हे अंतरा पाटणीच्या गावातला सर्व माझे हितचिंतकांना माहिती आहे. मी कुठलाही शब्द देतो ना इच्छापूर्वक देतो, तो कधी माघार घेत नाही शब्दाला. जिथे काही अडचण आली, आर्थिक पंचायत आली, त्याच्यासाठी दत्ता कांबळे सदैव तुमच्या सोबत राहील, याच्या पुढे राहील. मी तुमचा मित्र.
तुमचा भाऊ आहे, भावासारखं मला प्रेम द्या, हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करून दाखवलं असे व्यक्तिमत्व खरोखर इथे उपस्थित झालेले आहे. आणि खरोखर असे व्यक्तिमत्व जर कुठल्या संघाच्या मागे किंवा गावकऱ्यांच्या मागे असतील तर खरोखर मित्रांनो घाबरण्याची गरज नाही, कारण एक आधारवड, एक आधारशिला म्हणून हे व्यक्तिमत्व आहे. कारण या व्यक्तिमत्वानं कोरोनासारख्या महा जेव्हा महामारी आली होती मित्रांनो, त्या कोरोनामध्ये हा कोरोना योद्धा झाला, प्रत्येकासाठी स्वतःला झोकून दिलं, कधी माघार घेतली नाही, स्वतःच्या जीवाची स्वतःच्या कुटुंबाची त्यांनी पर्वा केली नाही, परंतु दुसऱ्यांचे कुटुंब खरोखर वाचवण्यात त्याला यश आलं. एक हा व्यक्तिमत्व आहे मित्रांनो. खरोखर असे व्यक्तिमत्व प्रत्येक गावात जन्माला यावे. खरोखर पुत्र हवा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा, खरोखर असं म्हणतात ते मात्र खरं आहे मित्रांनो. खरोखर अशी असे यांचे आई वडील सुद्धा खरोखर खूप भाग्यवान आहेत, त्यांच्या पोटी असे नररत्न जन्माला आले. धन्यवाद. इथे उपस्थित असलेले सन्माननीय आदरणीय प्रसादजी गायकवाड अर्थात आम्ही सन्मान करत आहोत, तर आपण हा सन्मान आपण स्वीकारतो. मी विनंती करतोय मान्यवर अक्षय गोलियाला आपल्या शुभहस्ते आपण प्रसाद अर्थात गायकवाड साहेब अर्थात पिंट्या साहेबांचा आपण सन्मान करणार आहात. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सन्माननीय व्यक्तिमत्व इथे उपस्थित झालेले आहे सरपंच ग्रुप ग्रामपंचायत की विद्यमान सरपंच साहेब, प्रथम नागरिक म्हणून ज्यांना ओळखलं जात असेल सरपंच साहेब सन्माननीय पिंट्या गायकवाड यांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. मायेची असलेली शाल प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं जातं या व्यक्तिमत्वाला. धन्यवाद साहेब, या स्पर्धेला आपण उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहात. पुढील सन्मान अर्थातच येथे उपस्थित असलेले रोहनजी कतुर्डे सामाजिक कार्यकर्ते त्यांचं सुद्धा शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे, त्यांचं सुद्धा सन्मान करणं हे आमचं आजचं कर्तव्य आहे. आलेल्या प्रत्येक व्यक्तिमत्वाचा इथे सन्मान केला जातोय आणि त्यांना खरोखर सन्मानित केलं जातोय. सन्माननीय रोहनजी कतुर्डे साहेबांचा इथे सन्मान होतोय. मी विनंती करतोय तेजस यांना आपल्या शुभास्ते आपण सन्मानित करायचं. सन्माननीय रोहन कतुर्डे साहेबांना सामाजिक कार्यकर्ते इथे उपस्थित झाले, त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. आपला हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. धन्यवाद साहेब, या स्पर्धेला आपण उपस्थित झालेला आहात. तर पुढील पुढील सत्कार सामाजिक कार्यकर्ते श्री ओंकार आमले साहेब यांचा होईल. पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. ओंकार साहेब आयोजक.
जय मल्हार अंतोरे. मी विनंती करतो अजित पाटील यांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करायचं आहे. ओमकार मंत्र्यांना आपण सन्मानित करायचं आहे. या स्पर्धेला त्यांचं शुभागमन झालेलं आहे. मायेची उभासलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद. पुढील सन्मान नदी मंतर सर यांचा होईल, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. नदीम साहेब या स्पर्धेला उपस्थित आहेत आणि त्यांचा सन्मान होतोय. सामाजिक कार्यकर्ते तेजस यांना विनंती करतोय आपल्या शुभास्ते आपण सन्मानित. काही संघांनी जयत आहेत राहायचं आहे, काही संघांना पहिला पुकार. पुढील सन्मान स्वप्नील पाटील यांचा होईल. एक जबरदस्त डॅशिंग व्यक्तिमत्व इथे उपस्थित आहे आणि त्यांचा सन्मान होईल. मी विनंती करते अक्षय कोहली यांना आपल्या शुभास्ते आपण सन्मानित करायचं आहे. श्री स्वप्नील पाटील. आलेल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत असणार आहे. स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहे. प्रत्येक आलेल्या मान्यवरांचा इथे सन्मान केला जात आहे. स्वप्नील पाटील एक जबरदस्त आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व, एक डॅशिंग व्यक्तिमत्व, त्यांचा सन्मान होतोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद. नवतरुण हनुमान बोरी अकादमी पांडापूर ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान उचेडे टीव्ही एफ धारावी ग्राउंड नंबर तीन वर काही संघांनी जय तयार राहायचं. धन्यवाद. ग्राउंड नंबर दोन वर हनुमान बोरी अकादमी पांडापूर विनाविलंब ग्राउंड नंबर दोन वर चला. आपल्याला फायनल पुकार. आपण ग्राउंड नंबर तीन वर चला, दोन वर चला. लाजवाब क्षेत्ररक्षण ग्राउंड भारत पाटील या वादळाला थांबवण्यात यश आलेलं आहे अर्थातच tarankhop संघाला आणि tarankhop संघाची प्रगती उत्तरोत्तर वाढत असताना दिसत आहे. खेलीमेलीचे हे वातावरण, अनेक मान्यवर दिग्गज मान्यवर raigad जिल्ह्यातील या स्पर्धेला सदिच्छा भेट देऊन गेलेले आहेत. त्यांचा सन्मान सत्कार सुद्धा झालेला आहे. जवळजवळ तिसऱ्या फेरीकडे आपण वाटचाल करत आहोत. तिसऱ्या फेरीच्या स्पर्धेला लढतींना सुरुवात झालेली आहे. ग्राउंड नंबर तीन वर चढाईसाठी निघाला मयूर पाटील, एक उगवता सितारा ग्राउंड नंबर तीन वर पाहायला मिळेल.
शूटिंग चालू आहे. मॅडम मध्ये सांगू मॅडमला साईड.
चला ग्राउंड नंबर दोन सुद्धा आराम होते. उद्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा सहानुभूती, तर रविवारी माणगाव आणि वायसी इथे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा पार पडणार. चला ग्राउंड नंबर एक वर शेवटचा आणि फायनल बॉल नवतरुण ताराबी जय भवानी वाशी. एक जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळेल ग्राउंड नंबर एक वर. आपल्याला अंतिम पुकार विना विलंब. चला दोन वरचे संघ हनुमान बोरी अकॅडमी बांदापूर. मित्रांनो चला आपण सामना ग्राउंड नंबर एक वर होईल. रसिकांसाठी जाणार विजयाचे झेंडे याच मैदानात आता भिरकवले जाणार. चला चारी संघांना फायनल कॉल दिलेला आहे. ग्राउंड नंबर एक वर चला मित्रांनो आणि दोन वर. पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला मयूर पाटील, मात्र यशस्वी चढाई करते खेळ पाहायला मिळेल आता मात्र ग्राउंड नंबर एक वर. तर मावलं आम्ही वाजवलं आम्ही, अरे मरणाचं बी काल आम्ही, रणमस्तांची जात आमुची, अरे भ्या कुणाला धावतो र. प्रीत तलवारीची नात हे मातीची, भाकर चरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा मी हात रकायत, दिसत नाही जवर तवर झुंजत राहायचं, तुकडे तुकडे झालं तरी बी कणाकणाने झुंजत. चला मी विनंती करतोय श्री अजित लांगी, श्री चंद्रशेखर थले आणि श्री हरीश पाटील यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. Raigad जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा त्याच्याकडे वाटचाल करते.
चला मित्रांनो, पुकार दिलेला आहे, विना विलंब झाला. तर तथागताच्या चिरंतनातून मानवतेच्या कडाकडातून शिवयुगाच्या निरंजनातून तेल मिळाले नव्हे.
पॉइंट घ्या उरण.
तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे. तर मैदानावर आता आपल्याला तुफानातील दिवे व्हावे लागेल. मैदानावर ग्राउंड नंबर तीन वर चालू असणारा सामना यशाकडे वाटचाल करतो. एक लाजवाब स्पर्धा यशाकडे वाटचाल करते.
बोनस पॉइंट घ्या tarankhop.
तर खेळ होईल मुर्शीचा नाद कबड्डीचा. तर आईच्या गर्भात उमगली गुलजाराची रीत, हलवारीची लगीन लागलं जडली येते पीठ.
पॉइंट घ्या उरण.
लाख तकडे झेलून घेईन अशी पहाडी छाती, दूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, आम्हाला काय कुणाची भीती. तर ज्या संघांना पुकार दिले ते संघ ग्राउंड नंबर दोन वर उपस्थित होते. तर भीती नामा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा.
पॉइंट tarankhop.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, धरी धरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आणि या महाराष्ट्राच्या माती खेळला जाणारा हा मडबळ्यांचा रांगडा खेळ.
पॉइंट tarankhop.
भरत पाटील यांना जिंकला पडले आहे या वाघाला आता मात्र झेल बदलते. परंतु समुद्र शांत आहे तोपर्यंत कोणी पाहण्यात पोहावं, कोणी उड्या मारावी, कोणी मासे पकडावे, परंतु समुद्र शांत आहे तेव्हा. जर समुद्राला सुनामी आली ना, मोठी मोठी जहाज पाण्याखाली जातात, हे विसरू नका. वाघ दोन दिवस जंगलाच्या बाहेर आला नाही म्हणून वाघाचा दरारा कमी होणार आहे का? बिलकुल नाही. वाघ तो वाघच आणि भडकला तर आगत असा भारत पाटील मैदानावर आहे, ज्यांच्या नावावर एका चढाईत सात प्लस दोन गुण आहे. अशी नऊ गुणसंख्या मिळवणारा हा वाघ वयवर्ष अठ्ठेचाळीस. खरोखर नवयुवक जर पाहिले ते एक वर्ष खेळ खेळताय, दुधासारखे उतून जातात. चला हनुमान बोरी आकादेवी पांडापूर दोन वर चला मित्रांनो.
हनुमान विलंब या. जय हनुमान उतेळे डीबीएम कारावी ग्राउंड नंबर तीन वर नवतरुण कारावी जय भवानी वाशी. मित्रांनो का विलंब करत आहात? एक दिवसीय स्पर्धा मित्रांनो, स्पर्धा आपल्या असतात एका तारखेला आणि स्पर्धेचा अंत दुसऱ्या तारखेला होतो. मान्यवर सुद्धा वेलात वेल काढून येत असतात, तुमचं भरभरून कौतुक करत असतात, तुमच्यासाठी आर्थिक पाठबळ म्हणून खरोखर मान्यवरांच्या उपस्थितीशिवाय शक्य नाही. खरोखर कबड्डी स्पर्धा घेणं म्हणजे खाऊचं काम नाही मित्रांनो, सकारात्मक दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. मान्यवरांच्या उपस्थितीनंतरच आर्थिक पाठबळ मिळत असताना त्याच्यानंतरही स्पर्धा यशाकडे वाटचाल. देखील कांबळे साहेबांसारखे एक जबरदस्त दानशूर व्यक्तिमत्व, खरोखर पिंट्या गायकवाड सारखे एक धडाडीचे व्यक्तिमत्व इथे उपस्थित झालेले आहे. कुठे कुठे स्पर्धा असते त्या त्या ठिकाणी खरोखर हे दानशूर व्यक्तिमत्व जात असतं. खरोखर असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावं आणि घेणाऱ्याने घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्यांचा हात. निस्वार्थी भावना हो या मान्यवरांची येत आहेत. खरोखर ही स्पर्धेला आर्थिक पाठबळ तर देत आहेत आणि खरोखर ही स्पर्धेला चार चांद लावून जातात. तर पुन्हा एकदा मी घेऊन बोलतोय ग्राउंड नंबर एक वर विनाविलंब चला नवतरुण करावी राज पाटील सामना ला जवाब होईल यातील मात्र शंका नाही. हनुमान धन्यवाद सर्व मान्यवरांचे. सन्माननीय आदरणीय पिंटासेठ गायकवाड सरपंच ग्रुप ग्रामपंचायत किहीम, सन्माननीय रोहन गाठोडे साहेब करते, श्री सन्माननीय श्री ओमकारजी आंबले साहेब, श्री नदीम सर, तसेच सन्माननीय श्री स्वप्नील पाटील. धन्यवाद सर्व मान्यवरांचा. वेलात वेल काढून या स्पर्धेला आपण उपस्थित राहिलात, या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहे. तर हनुमान बोरी खरोखर हा सुद्धा एक जबरदस्त संघ, नवयुवकांचा, नवीन रक्ताचा आणि नवीन दमाचा संघ. भल्या भल्या संघाला धूळ चारत अनेक वेळा मैदानात गाजवलेला निखिल याचा संघ, निखिल म्हात्रे, विनय याचा संघ पाहायला मिळेल, रोहित सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. एक धडाकेबाज टीम वर्क आपल्याला बघायचं असेल तर हनुमान बोरी संघाकडे आपल्याला बघावं लागेल. झुंज देईल प्रतिस्पर्धी संघ अर्थातच आकादेवी पांडापूर.
बोनस पॉइंट घ्या tarankhop. लास्ट टू मिनिट, सामना संपायला शेवटची दोन मिनिटे.
हॅलो, शिवकृपा शिवकृपा ट्रॅव्हल्सचे मालक सर्वे सर्वा सनी शिवदे कोयनाड यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे, आपला सन्मान केला जाईल. शिवकृपा ट्रॅव्हल्सचे मालक सर्वे सर्वा सनी शिवदे साहेब, विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद.
हॅलो, त्यांनी कृपया ग्राउंडच्या बाहेर उभं राहावं, कारण की आमचा सामना चालू आहे. तर त्यांनी कृपया कोणालाही खेळाडूचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून कृपया ग्राउंडच्या थोडं बाहेर उभं राहावं. ग्राउंड नंबर एक वरती लाईन मध्ये चला.
जय हनुमान उत्तेडे टीव्हीएम कारावी ग्राउंड नंबर तीन वर चला. ग्राउंड नंबर एक साठी पहिला पुकार पाटणेश्वर विरुद्ध खालापूर. ग्राउंड नंबर एक साठी पहिला पुकार. ग्राउंड नंबर दोन साठी पहिला पुकार वायसी डोरांगी नवकिरण भेंडकर. ग्राउंड नंबर एक चा सामना.